सुनबाई, मी ऐकलं आहे तू तुझ्या भावाला नवीन मोबाईल घेऊन दिला आहेस म्हणून. आता त्याचा वाढदिवस नाही, कोणता सणवार नाही, मग त्याला नवीन फोन घेऊन देण्याची काय गरज आहे? अगं पैसे काय झाडाला लागतात का? आणि तुझ्या माहेरच्या माणसांना लग्न झालेल्या मुलीकडून काहीही घेऊ नये एवढेही समजत नाही का? पण ते तरी काय करणार म्हणा. तू अशी पाण्यासारखे पैसे खर्च करतेस, त्यांनाही बरेच आहे की फुकटात त्यांचे भागते. अगं माधुरी, हेच जर मी तुला म्हणाले असते की माझ्या मुलीला अमकी अमकी वस्तू घेऊन दे, तेव्हा तर तू नक्की बहाणे बनवले असतेस, हो ना? सुरेखाताई आपल्या सुनेला माधुरीला बोलत असतात. यावर माधुरी म्हणाली, आई, तुम्हाला कसे ठाऊक झाले की मी माझ्या भावाला नवीन मोबाईल घेऊन दिला म्हणून? आणि तसेही जरी तुम्हाला ठाऊक झाले तरी त्यात एवढे काय? आणि मला सांगा, असे कोणी लिहून ठेवले आहे का फक्त वाढदिवस किंवा इतर कोणता सणवार असला तरच भेटवस्तू द्यायची असते म्हणून? आणि तसेही तुम्हाला माहिती आहे की माझे बाबा रिटायर्ड झाले आहेत आणि दादाच्या मुलाचा म्हणजे अर्णवचे ऑनलाईन क्लासेस असतात. दादाचा पाय अपघातात फ्रॅक्चर झाला, त्यामुळे तो 3 महिने झाले घरातच आहे आणि बाबांकडे साधा फोन आहे. दादाकडे स्मार्टफोन आहे पण तो जुना आहे, त्यामुळे अधूनमधून फोन बंद पडतो त्याचा. त्यामुळे अर्णवच्या ऑनलाईन क्लासेससाठी मी दादाला नवीन मोबाईल घेऊन दिला आहे. मग त्यात एवढे काय झाले? माझे आईबाबा तर अर्णवसाठी नवीन फोन घेऊन दे असे मला कधीच म्हणणार नाहीत. त्यामुळे दादा स्वतः मला म्हणाला की मोबाईल घेऊन दे. एक भाऊ म्हणून त्याचा माझ्यावर पूर्ण अधिकार आहे. तो मला हक्काने मागू शकतो आणि म्हणूनच मी त्याला नवीन फोन घेऊन दिला आहे. सुरेखाताई म्हणाल्या, अगं तेच तर म्हणते ना मी, तुझ्या भावाला फोन घेऊन देण्याआधी तुला एकदाही तुझ्या नवऱ्याला विचारावेसे वाटले नाही? अगं हद्द झाली पैसे वाया घालवण्याची. कमावती आहेस याचा अर्थ असा होत नाही की तुझी सर्व कमाई आपल्या माहेरच्या माणसांवर खर्च करावीस. यावर माधुरी पटकन म्हणाली, आई, जर हाच फोन मी सीमाताई किंवा त्यांच्या मुलाला घेऊन दिला असता तेव्हा तुम्ही माझ्यावर खूप खुश झाले असतात ना? पण वाईट वाटून घेणार नसाल तर एक बोलू, तो फोन मी माझ्या भावाला माझ्या पैशांनी घेऊन दिला आहे, तुमच्या मुलाच्या पैशाने नाही. आणि जर मी माझ्या पगारातील काही पैसे माझ्या माहेरच्या माणसांवर खर्च केले तर मग काय प्रॉब्लेम आहे? असे बोलून माधुरी तिच्या खोलीत निघून गेली. काही वेळाने माधुरी किचनमध्ये तिची कामे करत होती. अमित ऑफिसवरून आला आणि फ्रेश होऊन नेहमीप्रमाणे आईला भेटण्यासाठी खोलीत गेला. तिथे सुरेखाताई माधुरीबद्दल त्याला बऱ्याच बोलल्या, पण अमित आईला काहीही उलटून बोलला नाही. तो उठून त्याच्या खोलीत गेला तेव्हा माधुरी तिचे काम आटोपून बेडवर मोबाईल चाळत बसली होती. तेव्हा अमित तिला म्हणाला, माधुरी, तुला मनीष दादाला फोन घेऊन द्यायचाच होता तर तू आईला का माहिती होऊ the less? Madhuri म्हणाली, मला सांगाल का तुमचा नक्की काय प्रॉब्लेम आहे? अमित म्हणाला, तू तुझ्या भावाला गुपचूप फोन घेऊन दिला आणि आईला त्याबद्दल समजले, हा प्रॉब्लेम आहे. माधुरीने तिच्या हातातील मोबाईल बाजूला ठेवला आणि म्हणाली, का? तुम्ही किंवा आई तुमच्या नातेवाईकांना किंवा घरातील इतर कोणाला काही देण्यापूर्वी मला विचारता का? मग मी का तुम्हाला विचारायचे? माझ्या भावाला मी माझ्या स्वकमाईतून मोबाईल फोन घेऊन दिला आहे, कोणाची चोरी करून दिलेला नाही. अमित काही बोलणार तेवढ्यात माधुरी म्हणाली, हे बघा, मी चुकीची नसताना देखील तुम्ही तुमच्या आईची साथ देत आहात आणि मला गोष्टी लपवायचा सल्ला देत आहात. अखेर नेहमी मीच का तडजोड करायची? मी सून होण्याचे प्रत्येक कर्तव्य निभावते आहे, तरीही मी बरोबर असताना मलाच चुकीचे का ठरवले जाते? मला सांगा, मी कधी म्हणाले का मी घरात पैसे देणार नाही, माझे पैसे फक्त माझ्यासाठीच आहेत म्हणून? आणि माझ्या घरच्यांनाही समजते, ते मला कधीच पैसे मागत नाहीत. पण जर वेळेला मी त्यांची मदत केली तर त्याचा एवढा इश्यू का केला जातोय? हे असेच कुठंपर्यंत चालणार आहे? अमित म्हणाला, तुला समजत नाही का? अगं कुटुंब म्हटल्यावर थोडेफार ॲडजस्ट करावे लागते. मान्य आहे, ह्यात तुझी काही चूक नाही, पण मलाही घरच्यांच्या विरोधात जायचे नाही. माझ्या आईचा आणि बहिणीचा स्वभाव तुला ठाऊक आहे ना? नक्कीच सीमाताईने आईचे कान भरले असतील. जेव्हाही येते तेव्हा माझ्यासाठी काही ना काही प्रॉब्लेम निर्माण करतेच. सीमाचे सासर आणि माहेर फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर होते, त्यामुळे ती सासरी कमी आणि माहेरीच जास्त असायची. ती सुद्धा बँकेत नोकरी करत होती. अमित पुढे म्हणाला, बाबा ह्या भानगडीत पडत नाहीत, ते एक बरे आहे, पण आई मात्र ताईचे ऐकून माझे जगणे मुश्किल करून ठेवते. माधुरी म्हणाली, मला तर तुमच्या बोलण्याचे आश्चर्य वाटते. मी काय, पण माझ्या आईबाबांनी देखील हा विचार केला नाही की त्यांनी अशा मुलाबरोबर माझे लग्न लावून दिले आहे ज्याला बायकोची काहीही चूक नसताना देखील खंबीरपणे तिच्या पाठीशी उभे राहता येत नाही. विचार करा, जर उद्या आपल्याला मुले झाली तर त्यांच्यावर काय परिणाम होईल याचा. एवढे बोलून माधुरी स्वयंपाक खोलीत सर्वांसाठी जेवणा वाढायला गेली. माधुरीचे आईबाबा कधीच तिच्याकडून कोणतीही मदत घेत नव्हते, पण तिचे वडील रिटायर्ड झाले आणि त्यात तिच्या भावाचा अपघातही झाला, त्यामुळे बरेच पैसे हॉस्पिटलचे बिल भरण्यातच गेले. त्यामुळे माधुरी तिचे कर्तव्य म्हणून आपल्या मोठ्या भावाची छोटी मोठी मदत करत होती आणि तेच तिच्या सासूला आवडत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी माधुरी नेहमीप्रमाणे लवकर लवकर तिची कामे आटोपत होती, कारण तिला ऑफिसला जायचे होते. तिने पटकन सासू आणि नणंदेचा चहा नाश्ता टेबलवर ठेवला.
तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, सुनबाई, ह्या चहामध्ये चिमूटभर विषसुद्धा घाल. एवढा अपमान सहन केल्यानंतर कोणी तुझ्या हातचा चहा कसा घेईल? अमितही तिथेच बसला होता. तो म्हणाला, आई, आता कालचे काल झाले ना, मग आज सकाळी परत मागचे उकरून काढण्याची काय गरज आहे? तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, भिंतीला सुद्धा कान असतात बाळा. काल तुझी बायको तुला जे काही बोलली ते मला ठाऊक आहे. अरे मी तर हिचे खूप काही सहन करते, फक्त यासाठी की आपले एकत्र कुटुंब राहावे. पण माझ्या सुनेला तर आपल्या माहेरची पुरवणी करण्यातून सवड मिळाली पाहिजे ना, तेव्हाच तर ती स्वतःच्या कुटुंबाबद्दल विचार करेल. हो ना गं सुनबाई? सासू असे बोलताना माधुरीने हळूच पाहिले की तिची नणंद सीमा हसत होती. तेव्हा माधुरी सासूच्या हातात चहाचा कप देत म्हणाली, आई, मला ठाऊक आहे भिंतीला कोणाचे कान असतात आणि तुमचे कान कोण भरते, पण सध्या मला ह्या गोष्टींसाठी अजिबात वेळ नाही. या घरासाठी फक्त तुम्हीच नाही तर मी सुद्धा विचार करते. म्हणजेच मी सासरचा आणि त्याचबरोबर माझ्या माहेरचा देखील विचार करते. आई, मला सांगा, मी लग्न होऊन सासरी आले तेव्हा आपण फक्त 2 खोल्यांच्या छोट्याशा घरात राहत होतो. मग काही दिवसातच तुम्ही आम्हाला म्हणालात, हे घर आपल्याला पुरत नाही, दोघेही नोकरी करता तर एखादे चांगले घर विकत घ्या. तेव्हा मीच म्हणाले होते, आपण घर घेऊ, मी घराचे हप्ते भरते आणि अजूनही मी आपल्या ह्या फ्लॅटचे हप्ते भरते आहे. मी जर आपल्या कुटुंबाचा विचार करत नसते तर नवीन घराचे हप्ते भरायलाच तयार झाले नसते. सरळ सांगितले असते अमितला की तुझी आई म्हणते नवीन घर घे, तर तुझे तू हप्ते भर आणि घर खर्च सुद्धा सांभाळ म्हणून. त्यामुळे यापुढे मला असे म्हणू नका की मी फक्त माहेरची पुरवणी करते. आणि आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, माझ्या माहेरच्या माणसांचाही माझ्या पैशांवर अधिकार आहे आणि शेवटपर्यंत राहील. आई, मी तुम्हा सर्वांचे जेवण बनवून ठेवले आहे, आता मी ऑफिसला जायला निघते. एवढे बोलून ती ऑफिसला निघून गेली. तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, पाहिलेस का अमित, तुझ्या बायकोचे बोलणे? हे सर्व तुझ्यामुळेच होत आहे. तूच खमक्या नाहीस, नेहमी तिच्या चुकांवर पांघरून घालतोस, तिच्या चुकांना खतपाणी घालतोस, त्यामुळेच तर ती एवढी शेफारली आहे. हे बघ, अजूनही वेळ गेलेली नाही, आत्ताच आवर घाल तिला. उद्या जर तुला मुले झाली तर ती तुझ्या मुलांना सुद्धा तुझ्याविरुद्ध भडकवेल. तेव्हा सीमा लगेच मध्ये म्हणाली, होय दादा, आई बरोबर बोलते आहे. मी तर आता परकी झाली आहे, तरीसुद्धा मला ह्या घराबद्दल काळजी वाटते. मी तुझ्याबद्दल, आईबद्दल एवढेच काय तर वहिनीबद्दलही चांगलाच विचार करते, तरीसुद्धा नेहमी मीच वहिनीच्या निशाण्यावर असते. वहिनी आता बोलली तर खरी की ती सासरचा विचार करते, पण मला तर तसे अजिबात वाटत नाही, कारण तिचे पूर्ण लक्ष तर माहेरीच लागलेले असते.
अमित सीमाकडे रागाने पाहत म्हणतो, झाले का बोलून? अगं कमीत कमी आगीत तेल ओतण्याचे काम तरी करू नकोस. आणि तू जे काही म्हणत आहेस ना की माधुरी फक्त आपल्या माहेरच्या माणसांचा विचार करते, अगं ती कमीत कमी विचार तर करते, पण मला सांग तू काय करतेस गं सासरच्या माणसांसाठी? वर्षातले 6 महिने तर इथेच माहेरी येऊन बसलेली असतेस. आई, अगं कालच हिच्या सासूचा फोन आला होता, त्यांना तुला भेटायचे आहे असे म्हणत होत्या. सुरेखाताई म्हणाल्या, तिच्या सासूला मी बोलेन, पण खबरदार अमित, माझ्या मुलीला असे बोलशील तर. अरे आपल्या लग्न झालेल्या बहिणीबरोबर कोणता भाऊ अशा प्रकारे बोलतो? मला माहिती आहे, हे सुद्धा तुझ्या बायकोनेच तुला शिकवलेले असणार. हे बघ अमित, आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत माझी मुलगी माहेरी येईल, तिला हवे तितके दिवस राहील. तू आणि तुझ्या बायकोने माझ्या मुलीचा अजिबात विचार करायचा नाही, आत्ताच सांगून ठेवते. सीमा म्हणाली, ऐकलेस का दादा? त्यामुळे यापुढे मला कधीही एवढे दिवस राहते तेवढे दिवस राहते असे बोलायचे नाही. अमित म्हणाला, ठीक आहे आई, मी सीमाला काहीही विचारणार नाही. पण आई, मी तुलाही सांगून ठेवतो की माधुरीने तिच्या पैशांचे काय करायचे हे तिचे तीच ठरवेल आणि तिच्या पैशांचा हिशोब मी तिच्याकडून कधीच घेणार नाही, कारण मला ठाऊक आहे की ती नेहमी विचार करूनच पैसे खर्च करते, उगाच पैसे वाया घालवणाऱ्यातली ती नाही. सुरेखाताई म्हणाल्या, अरे देवा, त्या बयेने माझ्या मुलावर काय जादू केली आहे कोणास ठाऊक, अगदी तिचीच भाषा बोलतोय. तेव्हा अमित रागाने म्हणाला, आई तुझी काय इच्छा आहे ते तरी सांग. अगं ती तिचे पैसे खर्च करते आहे, त्यावर मी बंधने का घालू? तेव्हा सुरेखाताई रागाने म्हणाल्या, अरे मग तू तिचा नवरा आहेस की गुलाम? खडसावून बोल तिला की एवढी वर्षे देत आलीस ना आईवडिलांना पैसे, मग आता आपला संसार सुरू झाला आहे हे लक्षात आणून दे तिच्या. अमित म्हणाला, आई मी यापैकी काहीही बोलणार नाही. असे बोलून तोही ऑफिसला निघून गेला. सीमा म्हणाली, आई तू आता फक्त एक काम कर, जपमाळ घेऊन जप करत बसत जा तुझ्या खोलीत, कारण आता तुझ्या बोलण्याला काहीही किंमत राहिलेली नाही. असे बोलून सीमा आणखी आगीत तेल ओतून निघून गेली. संध्याकाळी अमित आणि माधुरी ऑफिसवरून घरी आले. आल्याबरोबर माधुरी फ्रेश झाली आणि किचनमध्ये जाऊन रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करायला लागली. तिची नणंद सुद्धा आजही ऑफिसवरून थेट माहेरीच आली होती. माधुरीचा काही वेळातच स्वयंपाक बनवून तयार झाला आणि सर्वजण एकत्र जेवायला बसले. जेवत असताना मध्येच सीमा तिच्या भावजाईला म्हणाली, दादा आणि वहिनी, तुमच्या दोघांपैकी कोणीही मला 50,000 रुपयांची मदत कराल का? अमित घाबरून सीमाकडे पाहू लागला. तेव्हा माधुरी म्हणाली, ताई मी तुम्हाला दिले असते पैसे, पण मलाही या महिन्यात थोडासा जास्त खर्च झाला आहे. अमित म्हणाला, अगं सीमा, तू नोकरी करतेस, मग तुझे पैसे काय करतेस? सुरेखाताई म्हणाल्या, काय करतेस म्हणजे? ती तुझ्या बायकोसारखी तिच्या माहेरी म्हणजे आपल्याला तर पैसे देत नाही.
तिच्या संसारासाठीच खर्च करते. माधुरी म्हणाली, पण ताई, तुम्हाला एवढ्या पैशांची गरज का आहे? तेव्हा ती म्हणाली, अगं वहिनी, माझ्या सासऱ्यांच्या दोन्ही डोळ्यांच्या मोतीबिंदूचे ऑपरेशन आहे. त्याचा खर्च डॉक्टरांनी साधारण 50,000 रुपये सांगितला आहे. सुरेखाताई म्हणाल्या, माधुरी बघ जरा काहीतरी चांगले गुण घे माझ्या मुलीकडून. आजकाल कोणती सून आपल्या सासूसाठी सासऱ्यासाठी एवढे करते? बघतोय का अमित, तू खूप म्हणत होतास ना ही सारखी माहेरी येते, पण सीमाचे लक्ष मात्र तिच्या संसाराकडे आहे. माधुरी म्हणाली, सॉरी ताई, मी तुम्हाला पैसे दिले असते, पण मलाही खूप खर्च झाला आहे, त्यामुळे मी तरी पैसे देऊ शकणार नाही. सासू म्हणाली, अगं सुनबाई, तू का देशील म्हणा माझ्या मुलीला पैसे? तुला माहेरच्या माणसांवर पैसे उधळायचे असतात. माधुरी म्हणाली, आई, कृपा करून उधळायचे वगैरे असे शब्द वापरू नका. यावर ती म्हणाली, का खरे बोलले की लगेच मिरच्या लागतात का? अमित म्हणाला, तुम्ही जेवण करणार आहात की असेच भांडत बसणार आहात? हे बघ सीमा, मी काहीतरी पैशांची व्यवस्था करतो. तू अचानक असे 50,000 रुपये मागितले आणि आम्ही कपाटातून काढून दिले असे तर नाही ना होऊ शकत. हा विषय अमितने आटोपता घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी माधुरीच्या मोबाईलवर एक फोन आला. तो फोन तिच्या भावाचा मनीषचा होता. तिचा भाऊ फोनवर बोलत होता. तो म्हणाला की त्याचा मुलगा अर्णव खूप आजारी आहे. 3 दिवस झाले त्याचा ताप कमी होत नाही, त्यामुळे डॉक्टरांनी ब्लड टेस्ट करायला सांगितले आहे. त्यामुळे लवकरात लवकर 5,000 रुपये पाठवून दे. माधुरीने ठीक आहे असे बोलून फोन बंद केला आणि पटकन तिच्या भावाला फोनमधून पैसे पाठवले. आणि हे सर्व तिच्या सासूने ऐकले आणि सासूने तिला बरेच ऐकवले. ती म्हणाली, माझ्या मुलीला द्यायला तुझ्याकडे पैसे नाहीत आणि भावाने सकाळी सकाळी दिवस उगवण्याच्या आधी फोन करून पैसे मागितले तर लगेच त्याला पैसे the less. मग मला सांग, आता लगेच पैसे कुठून आले तुझ्याकडे? माधुरी म्हणाली, अहो आई, मी माझ्या भावाला फक्त 5,000 रुपये दिले आहेत. सीमाताईंनी मला 50,000 रुपये मागितले होते. 50,000 ही खूप मोठी रक्कम आहे आणि एवढेही कळत नाही का तुम्हाला? आणि ह्या विषयावरून दोघी सासूसुनांमध्ये वाद सुरू झाला. अमित म्हणाला, झाले का तुमचे पुन्हा सुरू? दिवसाची सुरुवातच भांडणाने केली, त्यामुळे आजचा पूर्ण दिवस कसा जाणार कोणास ठाऊक. सुरेखाताई म्हणाल्या, तू तर अजिबात मध्ये बोलू नकोस अमित. अरे सीमाचे जाऊ देत, पण आजपर्यंत हिने कधी कोणाला स्वतःहून पैसे दिले आहेत का? मला किंवा तुझ्या बाबांना वीतभर कापड तरी घेतले आहे का ते विचार तिला. अमित म्हणाला, अगं आई, पण तुला काय कमी पडले आहे? तुझा मुलगा कमावतो ना, मला सांग तुला काय पाहिजे ते मी आणून देतो. आई, पुन्हा सांगतो, माधुरीचे पैसे तिला कसे खर्च करायचे आहेत तसे खर्च करू देत. आणि तसेही तिचा भाचा आजारी आहे म्हणूनच तर दिले आहेत ना तिने पैसे. मग ह्यात तिचे काही चुकले असे मला अजिबात वाटत नाही.
माधुरी तिची कामे करण्यासाठी तिथून निघून गेली. तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, हे बघ अमित, तू काही दिवसांसाठी तुझ्या बायकोला माहेरी पाठवून दे, तेव्हाच तिला सासरची ओढ काय असते ते कळेल. अमितलाही वाटले काही दिवस माधुरी माहेरी गेली तर तिचेही डोके शांत राहील. दुसऱ्या दिवशी रविवार होता. अमित माधुरीला म्हणाला, माधुरी, मी विचार करतो आहे तू काही दिवसांची सुट्टी घेऊन माहेरी जायला हवे, कारण तुझा भाचा अर्णव आजारी आहे, त्यालाही पाहणी होईल आणि तू तुझ्या आईबाबांनाही भेटशील. तेव्हा माधुरी अमितकडे पाहत म्हणाली, शेवटी तू आईच्या तालमीत वाढलेला मुलगा आहेस. असो, जर तुमची इच्छा आहे की मी माहेरी जावे तर मलाही आता जायचेच आहे आणि तू मला माहेरी सोडायला येण्याची काही गरज नाही, मी एकटी जाईन माहेरी. एवढे बोलून माधुरी तिच्या खोलीत निघून गेली आणि बॅग पॅक करायला लागली. अमित म्हणाला, अगं नाश्ता तर करून घे माधुरी. तेव्हा ती म्हणाली, मी तुम्हा सर्वांसाठी नाश्ता बनवला आहे, माझा उपवास आहे, त्यामुळे आता माझा उपवास मी माझ्या माहेरी जाऊन सोडेन. ती बॅग घेऊन जायला निघाली तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, सुनबाई, तू आता का जात आहेस? संध्याकाळी जा. तुला ठाऊक आहे ना घरात किती कामे पडली आहेत, मी एकटी काय काय करू? तेव्हा माधुरी हसून म्हणाली, आई, आता मी या सर्व कामातून आठवडाभर सुट्टी घेतली आहे, त्यामुळे आता घर, स्वयंपाक आणि इतर कामे तुम्ही सर्वजण मिळून सांभाळून घ्या. एवढे बोलून माधुरी माहेरी निघून गेली. सीमा म्हणाली, आई, आता तू दुपारच्या जेवणाची तयारी कर, मी काही वेळ आराम करते. अजित म्हणत होते की दुपारपर्यंत मला न्यायला येतील म्हणून, त्यामुळे त्यांचेही जेवण बनवून ठेव, आम्ही दोघेही दुपारी जेवण करून जाऊ. एवढे बोलून सीमा सुरेखाताईंच्या खोलीत जाऊन दरवाजा लावून झोपली. अमित म्हणाला, पाहतेस ना आई, तुझ्या लाडक्या मुलीला मिनिटभर सुद्धा लागला नाही बदलायला, लगेच स्वतःपुरता विचार करायला लागली. माधुरी नोकरी करून सुद्धा घर सांभाळत होती. आई, मला तर कधी कधी असे वाटते तू माझे लग्नच का केलेस? माझे लग्न झाले नसते तर हा जो रोजचा घरामध्ये वाद होतो तो झालाच नसता. सुरेखाताई अमितकडे पाहू लागल्या. त्यानंतर सुरेखाताई आणि अमितने मिळून संपूर्ण घर आवरले. अमितने आईला सर्व कामांमध्ये मदत केली. घरातील सर्व कामे झाल्यानंतर दोघेही बसले. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. अमितने दरवाजा उघडला तर दरवाजात सीमाची सासू आणि तिचा नवरा अजित उभे होते. अमितने त्या दोघांना घरात येण्यास सांगितले तेव्हा अजित म्हणाला, सीमा कुठे आहे? अमित म्हणाला, ताई आतल्या खोलीत आहे. सुरेखाताईने त्या दोघांना बसायला सांगितले आणि अमितने पटकन त्या दोघांना पाणी आणून दिले. त्यानंतर अमित खोलीत गेला तर त्याची बहीण घोरत झोपली होती.
त्याने पटकन तिला हलवून उठवले. तो म्हणाला, सीमा पटकन उठ, भाऊजी आणि तुझ्या सासूबाईसुद्धा आले आहेत. ती खाडकन जागी झाली आणि उठून बसली आणि म्हणाली, अजित तर मला म्हणाले होता की तो एकटाच येणार आहे, मग माझी सासू कशी आली? तिचे इथे काय काम आहे? ती कशासाठी इथे आली आहे? ती उठून बाहेर आली तेव्हा तिची सासू तिच्याकडे पाहू लागली. तेव्हा तिचा नवरा म्हणाला, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? जावयाचे असे बोलणे ऐकून सुरेखाताई घाबरल्या. त्या म्हणाल्या, जावई बापू काय झाले? सीमा काही चुकीचे वागली का? तुम्ही एवढे रागात का दिसत आहात आणि तिला असे का बोलत आहात? तेव्हा अजित म्हणाला, विचारा तुमच्या मुलीलाच. आज म्हणूनच मी आईला माझ्यासोबत घेऊन आलो आहे. अमित म्हणाला, भाऊजी तुम्ही शांत व्हा आणि आम्हाला काय झाले आहे ते स्पष्ट सांगा. तेव्हा अजित म्हणाला, एक आहे का हिच्याबद्दल सांगायला? माझ्या वडिलांच्या दोन्ही डोळ्यांचे ऑपरेशन झाले आहे. माझ्या आईला गुडघेदुखीचा त्रास आहे, तरीसुद्धा ती उठत बसत घरातील सर्व कामे करते आणि ही सीमा नोकरी करते, त्यामुळे घरातील एकाही कामाला हात लावत नाही. मागच्या 10 दिवसाखाली माझी बहीण बाबांचे ऑपरेशन झाले म्हणून त्यांना भेटायला आली होती, तर ही तुमची सीमा मला सरळ म्हणाली, आता तुझी बहीण जेव्हा तिच्या सासरी जाईल तेव्हाच मी घरी येईन. माझ्या आईला सतत उलटून बोलते, एकही शब्द खाली पडू देत नाही. एवढेच काय, पण दादा तुम्हाला तर ठाऊक आहे घर चालवायला किती पैसे लागतात. ही नोकरी करते पण आजपर्यंत हिने घरात स्वतःचा 1 रुपया देखील खर्च केलेला नाही. नवीन घर घेतले त्यामुळे त्याचा EMI मीच भरतो. घरातील किराणा सामान, लाईट बिल, दूध बिल, आईबाबांची औषधे, दवाखाना सगळं सगळं मी करतो. सीमा नोकरी करते तर तिचे म्हणणे असे आहे की तिच्या पगाराचे पैसे फक्त तिच्यासाठीच आहेत. आई, आता तुम्हीच मला सांगा, संसार फक्त माझ्या एकट्याचा आहे का? सीमाच्या आईने मान खाली घातली आणि अमित रागाने सीमाकडे पाहू लागला. सीमा म्हणाली, हे बघ अजित, मी अजूनही सांगते, मी कमावते त्यामुळे त्या पैशांवर फक्त माझ्या एकटीचाच अधिकार आहे. अरे मी का देऊ तुला घरामध्ये खर्च करायला पैसे? उलट मला सांभाळण्याची जबाबदारी तुझी आहे, त्यामुळे मला काय हवे नको ते तूच पाहिले पाहिजेस. अमित म्हणाला, अरे वा, म्हणजे एवढे दिवस तू माधुरीला जे उपदेशाचे डोस पाजत होतीस ते डोस काहीच कामाचे नव्हते. आणि एक, तू काल तुझ्या सासऱ्यांच्या डोळ्यांचे ऑपरेशन आहे म्हणून 50,000 रुपये मागितले, त्याचे काय? भाऊजी तर म्हणाले 10 दिवसांपूर्वीच त्यांच्या बाबांचे ऑपरेशन झाले आहे. अजित म्हणाला, मी माझ्या बाबांच्या डोळ्यांचे ऑपरेशन करायला तुमच्याकडून का पैसे घेईन? अमित म्हणाला, अच्छा, म्हणजे तुला हे आईला दाखवून द्यायचे होते की तुला तुझ्या सासू सासऱ्यांची किती काळजी आहे. बघ आई, पाहतेस का? अजित म्हणाला.
अमित दादा, मला सांगा, माधुरीताईसुद्धा नोकरी करतात, मग त्या स्वतःपुरतेच कमावतात का? घरामध्ये पैसे देत नाहीत? तेव्हा अमित म्हणाला, अहो, मला माझ्या बायकोचा अभिमान आहे. ती सासरचे घर तर सांभाळतेच, पण आपल्या माहेरच्या माणसांची देखील तेवढीच काळजी घेते. तिचे कर्तव्य म्हणून ती आपल्या स्वकष्टाचे पैसे गरजेच्या वेळी तिच्या माहेरच्या माणसांना देते. सुरेखाताई अमितकडे पाहू लागल्या. सीमाची सासू म्हणाली, अमित, अरे मी या सीमाला आजपर्यंत विचारले नाही की तू तुझे पैसे काय करतेस. तू घरात पैसे देत नाहीस तर मग तुझ्या आईबाबांना पैसे देतेस का, असाही प्रश्न मी तिला कधी विचारला नाही. तेव्हा अमित त्याच्या आईकडे पाहत होता. तेवढ्यात अमितचे बाबा कृष्णकांतराव आले आणि म्हणाले, अरे विहीणबाई आणि जावई बापू, तुम्ही कसे येणे केले? तेव्हा अमितने त्याच्या बाबांना सर्व काही सांगितले. यावर कृष्णकांत म्हणाले, या सर्वाला जबाबदार तुझी आई आहे. तिने तिच्या मुलीच्या चुकांवर नेहमी पांघरून घातले. एकदाही तिला खडसावून विचारले नाही की तू सतत माहेरी का येतेस? अजित म्हणाला, हे बघा बाबा, मी यापुढे सीमाबरोबर राहू शकत नाही, कारण मला माझ्या आईबाबांचा झालेला अपमान यापुढे सहन होणार नाही. आणि तसेही एक सून म्हणून किंवा बायको म्हणून तिला सासरी काहीही कर्तव्य नाही, असे नेहमी तिच्या वागण्यातून ती सिद्ध करत असते. सीमामुळे मला आणि माझ्यापेक्षा जास्त माझ्या आईबाबांना खूप मानसिक त्रास सहन करावा लागतो. हे सांगण्यासाठीच मी आणि आई आलो आहोत. अजितचे बोलणे ऐकून सीमा घाबरली. सुरेखाताई म्हणाल्या, आज तुझ्यामुळे मला मान खाली घालावी लागली आहे. जा, माफी माग तुझ्या सासूची आणि नवऱ्याची, आणि त्यांनी जर तुला माफ केले नाही तर मग तुझ्यासाठी आजपासून माहेरचा दरवाजा कायमचा बंद झाला असे समज. सीमाने सासूची आणि अजितची पाय धरून माफी मागितली. तेव्हा तिच्या सासूने तिला पटकन माफ केले. पण अजित म्हणाला, हे बघ सीमा, तूही कमावती आहेस, पण तरीही सर्व खर्च मलाच पाहावा लागतो. मला एवढेच म्हणायचे आहे की तुला तुझी जबाबदारी समजायला पाहिजे. तिची सासू म्हणाली, अगं सीमा बाळा, संसार तुम्हा दोघांचा आहे, आमचे काय, आम्ही आज आहोत तर उद्या नाही. हे बघ, तुझे मीठ त्याचे पीठ असेल तरच तुम्ही व्यवस्थित संसार करू शकाल. ठीक आहे आई, यापुढे मी देखील जबाबदारीने वागेन, असे म्हणून सीमा आतल्या खोलीत गेली आणि तिची बॅग घेऊन बाहेर आली आणि आईबाबांना नमस्कार करून म्हणाली, आई, वहिनी कधीच चुकली नाही, आपणच आजपर्यंत चुकत आलो आहोत. त्यामुळे तू आणि दादा जाऊन वहिनीला परत घेऊन या, असे बोलून ती सासू आणि नवऱ्यासोबत सासरी निघून गेली. आता कृष्णकांतराव म्हणाले, सुरेखा, मी विचार करत होतो तू घर परिवार व्यवस्थित सांभाळत आहेस, पण नाही, घरातल्या लक्ष्मीला तू आज नाराज केले आहेस. अगं मीही म्हणतो आपल्या सुनेच्या पैशांवर आपल्या आधी तिच्या आईवडिलांचा अधिकार आहे, कारण त्यांनी तिला शिकवले आहे, स्वतःच्या पायावर उभे केले आहे. सुनेने जर तिचे पैसे फक्त सासरी द्यायचे असे तुझे म्हणणे असेल तर मग तुझ्या मुलाला त्याचा पगार त्याच्या सासरी पाठवायला सांग.
सुनेचे पैसे स्वतःजवळ ठेवावेसे वाटतात आणि मुलाची कमाई त्याच्या सासरी द्यायला नको वाटते. याचा अर्थ तू खूप स्वार्थी आहेस. अमित बाबांना म्हणाला, बाबा, ह्या सगळ्यात मधल्यामध्ये मी सापडलो आहे. तेव्हा त्याचे बाबा म्हणाले, याला कुठे ना कुठेतरी तूच जबाबदार आहेस. तुझ्या बायकोसाठी तू बोलू शकला नाहीस तर मग तिला इथे कोण साथ देईल? तुझ्यावर विश्वास ठेवूनच तर ती सासरी लग्न करून आली आहे. आता उभा राहून माझे तोंड का पाहतोयस? माधुरीकडे जा आणि तिला समजाव, झाल्यास मी चुकलो असेही म्हण. अमित माधुरीकडे गेला. बाबांनी फोन करून आधीच सुनेला नीट समजावले होते. तिथे जाऊन अमित हात जोडून माधुरीला मनवायला लागला. माधुरी लगेच ठीक आहे म्हणाली. उगाच माझ्यासमोर हात जोडू नको असे बोलून लगेच सासरी जायला निघाली. काही वेळाने ती सासरी पोहोचली. इकडे सुरेखाताईंना सुद्धा त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. त्यांनी माधुरी आल्याबरोबर त्यांच्या अशा वागणुकीबद्दल क्षमा मागितली. सुनबाई, तू बरोबर बोलत होतीस. जेवढे कर्तव्य तुझे तुझ्या सासरबद्दल आहे त्यापेक्षा जास्त कर्तव्य माहेराबद्दल असायला पाहिजे. कारण आज तू जी कोणी आहेस ती तुझ्या आईवडिलांमुळेच आहेस. तेव्हा सासूचे बोलणे ऐकून माधुरीने अमितकडे पाहिले. अमित म्हणाला, माधुरी, आईला मागचे सर्व विसरून नव्याने सुरुवात करायची इच्छा आहे, तेव्हा तू सुद्धा मोठेपणा दाखव. तेव्हा माधुरी हात जोडून सासूला म्हणाली, आई, जर माझ्या बोलण्याने तुम्हाला त्रास झाला असेल तर मला त्याबद्दल क्षमा करा. एवढे बोलून ती सासूच्या गळ्यात पडली. अंत भला तो सब भला. आता माधुरी तिच्या माहेरी गरजेच्या वेळी मदत करत होती आणि तिला कोणीही अडवत नव्हते. अखेर तिच्या पैशांवर आईवडिलांचा सुद्धा अधिकार आहे आणि नेहमीच राहील, बरोबर ना? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? लग्न झाल्यानंतर नोकरी करणाऱ्या मुलींनी आपल्या माहेरी आईवडिलांना आर्थिक मदत करणे योग्य आहे की अयोग्य? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.